नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या शर्यतीत आपल्याला एक गोष्ट स्पष्ट झाली, नियोजनाचा बादशाह कधीच फेल होत नाही. संतोष मामा पहिल्यांदा विजयी गाडीवर उभे राहिले आणि त्यांचा अनुभव, संयम आणि नियोजनाचा नेहमीच परिणामकारक ठरतो. मित्रांनो, बकासूरच्या कामगिरीतून आपल्याला शिकायला मिळालं की सतत मेहनत करणाऱ्या, शांत राहणाऱ्या आणि योग्य नियोजन करणाऱ्या व्यक्तीला यश निश्चित मिळतं. मामा जरी शांत राहतात, पण त्यांच्या मनात काय चाललं ते फक्त देवाला माहीत. आणि बकासूरने त्यांच्या मार्गदर्शनाखालीच शर्यतीत पराभवांना सामोरे जाऊन विजय मिळवला.
माइंड आहे, कधी कुठून काय शोधून आणत्याल.
शर्यत हा फक्त एक खेळ नाही, तर एक अनुभव आहे जो आपल्याला शिकवतो, कधीही कोणावर वाईट विचार किंवा वाईट करायची गरज नाही. ज्या लोकांवर आपल्याला राग येतो, देव बकासूर आणि नियोजनाच्या माध्यमातून त्यांना योग्य उत्तर देतं. कालच्या शर्यतीत ज्या आनंदाचा अनुभव आला तो अवर्णनीय होता. मथुर राजे हरले, पण त्यातून खेळाची मजा, शिस्त, नियोजन आणि परिश्रम याचे महत्त्व दिसून आले. आज बकासूरच्या माध्यमातून आपल्याला हेही शिकायला मिळालं की कट्टर प्रेम असलं तरी संयम आणि शिस्त हेच खरे यश घेऊन येतात. म्हणून मित्रांनो, नियोजनाचा आदर करा, मेहनत करा, शांत राहा आणि आपल्या नंदीवर अभिमान बाळगा. बकासूर आणि मथुर दोघेही आपल्या सर्वांसाठी प्रेरणा आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.